मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या तलावांमध्ये नव्वद पूर्णांक सोळा टक्के जलसाठा उपलब्ध आहे. तुळशी तलाव काल सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी भरून ओसंडून वाहू लागलाय, अशी माहितीही बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जल अभियंता खात्याद्वारे देण्यात आली आहे. तुळशी तलावाची कमाल पाणी साठवण क्षमता ही आठशे चार पूर्णांक साठ कोटी लिटर इतकी आहे. हा तलाव संजय गांधी राष्ट्रीय अभयारण्यात स्थित असून महानगरपालिकेच्या भांडूप जलशुद्धीकरण संकुलापासून जवळच्याच परिसरात आहे. मुंबईत दोन दिवसांपासून पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. वाशिम जिल्ह्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे शेलू बाजार गावालगतच्या असलेल्या अडाण नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे शेलू बाजार येथील सखल भागात पुराचं पाणी हे काही प्रमाणात घरांमध्ये शिरल्यामुळे जीवनावश्यक वस्तू भिजल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. प्रशासनानं पाहणी करत पूरग्रस्त नागरिकांना जिल्हा परिषद शाळेत राहण्याची व्यवस्था केली आहे. जळगावच्या धरणगाव शहरातील धरणी परिसरामध्ये सलग दुसऱ्या दिवशी धरणी नाल्याला प्रचंड पूर आल्यामुळे परिसरातील जनजीवन विस्कळीत झालंय. मध्यरात्रीपासूनच सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे नाल्याला नदी सदृश स्वरूप प्राप्त झालं असून कठडे नसलेल्या पुराचं पाणी मोठ्या वेगानं दुकानं आणि घरांमध्ये शिरलंय. परिणामी धरणी परिसर आणि जैन गल्ली ही पूर्णपणे जलमय झाली आहे. अनेकांच्या घरांमध्ये तसंच दुकानांमध्ये देखील पाणी घुसल्यामुळे नागरिक आणि व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. कालच्या तुलनेमध्ये आज पुराची तीव्रता ही अधिक असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कोल्हापुरात पावसानं बहुतांश जिल्ह्यांमध्ये पुन्हा हजेरी लावली आहे. यामुळे धरण पाणलोट क्षेत्रात पाण्याची आवक सुरू झाल्यामुळे पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. काल राधानगरी धरणाचे तीन स्वयंचलित दरवाजे उघडले. राधानगरी धरणातून एकूण पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. भारतीय हवामान खात्यानं पुढील पाच दिवस पावसाचा इशारा दिलाय. तर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. गोंदियातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एटिया डोह धरण यावर्षी प्रथमच शंभर टक्के भरलं असून धरण ओव्हरफ्लो झालंय. गेल्या दोन दिवसांपासून या धरणाच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होतीये. तर सिंचनाच्या दृष्टिकोनातून इटिया डोह धरण हे महत्त्वपूर्ण असून गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सिंचनाची चिंता मात्र मिटलेली आहे. विशेष म्हणजे हे धरणाला पाण्याचा विसर्ग करण्याकरता दरवाजे नाहीयेत. भिंतीवरून पाणी ओव्हरफ्लो होऊन बाहेर विसर्ग होतो आणि त्यामुळेच पाण्याचा विसर्ग बघण्याकरता पर्यटकांची मोठी गर्दी या ठिकाणी असते.
latur आणि dharashiv जिल्ह्याच्या सीमेवर असलेल्या मांजरा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. धरण नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक भरल्यामुळे चार दरवाजांमधून तीन हजार चारशे चौऱ्याण्णव क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तसंच नदीकाठच्या गावांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धरणातील चार वक्रद्वारं पंचवीस मीटरनं उघडली असून तीन हजार चारशे चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस क्युसेकनं विसर्ग हा मांजरा नदीपात्रामध्ये सोडण्यात आलाय. पुढील पावसाच्या स्थितीनुसार विसर्गामध्ये बदल करण्यात येईल अशी माहिती प्रशासनानं दिली आहे. आणि एक महत्त्वाची बातमी पाहूयात. राज्यामध्ये दोन दिवसात पावसानं तब्बल सहा बळी घेतलेत. विदर्भात विविध घटनांमध्ये चौघांचा मृत्यू झालाय, तर दोघे बेपत्ता आहेत आणि तिघ जण हे जखमी झालेले आहेत. मराठवाड्यामध्ये देखील भिंत पडून दोघांचा मृत्यू झालाय. jalgaon जिल्ह्यात आठही तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. घरांची पडझड झाली आहे, तर शेतपिकांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. तर रायगड आणि रत्नागिरीमध्ये दोन दिवस पावसाचा जोर हा आपल्याला पाहायला मिळतोय. रायगडमधील एकूण अठ्ठावीस धरणांपैकी सव्वीस धरणं ही शंभर टक्के भरली आहेत. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. उर्वरित दोन पैकी उसरण धरणामध्ये नव्याण्णव टक्के पाणीसाठा तर पुनाडे धरणामध्ये अठ्ठावन्न टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. पावसाचा जोर कायम राहिल्यास धरण ओसंडून वाहू लागल्याची शक्यता देखील आहे. धरणकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना आता या प्रशासनानं दिलेल्या आहेत. dhule शहरामध्ये पावसाची दमदार हजेरी. मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचलंय. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. जिल्ह्याला रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. नागरिकांना दिलासा मिळाला असून शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केलंय. hingoli जिल्ह्यामध्ये कालपासून जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतोय. त्याचबरोबर पैनगंगा नदी पात्रामध्ये आणि इसापूर धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची आवक करण्यात येते. यामुळे इसापूर धरणातून सोडलेलं पाणी कळमनुरी पुसद या महामार्गावर असलेल्या पैनगंगा नदीच्या पुलावरून वाहत आहे. दरम्यान पुलावर पाणी वाहत असल्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला लांबच लांब पर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. प्रवासी सुद्धा मोठ्या प्रमाणावर पुलाच्या दोन्ही बाजूला अडकून पडले होते. बीड जिल्ह्यात सततच्या पावसामुळे जिल्हा रुग्णालयाच्या छताचा भाग कोसळला. यामुळे रुग्णांच्या नातेवाईकांचा गोंधळ उडालाय. मागील आठवड्यातच ajit pawar आंनी अधिकाऱ्यांची कान उघडणी केली होती आणि त्यानंतर रुग्णालय प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. सुदैवानं या घटनेत कुठलाही दुखापत झालेली नाही, मात्र रुग्णांमध्ये आणि त्यांच्या नातेवाईकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
nanded जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील गांधीनगर या वस्तीला ये जा करण्यासाठी रस्ताच नाहीये. त्यामुळे ग्रामस्थांना ओढ्याच्या पुरातून मार्ग काढत प्रवास करावा लागतोय. स्थानिकांनी रस्त्याच्या मागणीसाठी अनेकदा आंदोलनं केली, मात्र या वस्तीच्या रस्त्याकडे कुणीही लक्ष दिलं नाही. काल झालेल्या दमदार पावसानंतर ग्रामस्थांनी ओढ्याच्या पाण्यातून बैलगाड्याच्या मदतीने प्रवास केला. या घटनेचा व्हिडिओ बनवत स्वतः गावकऱ्यांनी प्रशासनाला पाठवले. किमान आता तरी रस्त्याची सोय करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ahilyanagarमधील शेवगाव तालुक्यातील नवीन दहिफळ गावामध्ये महिला सरपंचाच्या गाडीवर विद्यार्थ्यांनी चिखल फेकलाय. चिखल फेकल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नवीन दहिफळ गाव ते ढोर हिंगणी छोटा गावापर्यंतचा रस्ता नसल्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी रस्त्याने जाणाऱ्या सरपंचाच्या गाडीवर चिखल फेकला आणि रस्ता करण्याची मागणी केली आहे. ठाणे जिल्ह्याची तहान भागवणारं maharashtra औद्योगिक विकास महामंडळाचं बारवी धरण शनिवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास ओसंडून वाहू लागलं. गेल्या अनेक दिवसांपासून बारवी धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याची प्रतीक्षा होती. आता बारवी धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं ठाणे जिल्ह्याची पाण्याची चिंता मिटली आहे. बारवी धरणातून ठाणे जिल्ह्यातील नागरी आणि औद्योगिक तहान भागवली जाते. ठाणे जिल्ह्यातील जवळपास सर्वच महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायती आणि औद्योगिक क्षेत्राला बारवी धरणातून पाणीपुरवठा केला जातो. त्यामुळे बारवी धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याकडे संपूर्ण जिल्ह्याचं आणि शासकीय संस्थांचे डोळे लागलेले असतात. मुंबईच्या कोकणनगर govinda पथकाकडून दहा थर लावत विश्वविक्रम रचला. ठाण्यात प्रताप सरनाईकांच्या संस्कृती प्रतिष्ठानच्या dahi handit गोविंदांनी लावले दहा थर. जोगेश्वरीच्या जय जवान पथकाची दहा थरांची हॅट्रिक, चक्क तीन वेळा लावले दहा थर. ठाण्यातली माजी खासदार राजन विचारेंची dahi handi ठाण्याच्या प्रमुख पाच govinda पथकांनी एकत्र येत फोडली. धर्मवीर आनंद दिघे स्मृती प्रित्यर्थ ही ठाण्यातील मानाची dahi handi समजली जाते. ठाण्यातली मंत्री प्रताप सरनाईकांच्या संस्कृती प्रतिष्ठानची dahi handi फोडण्याचा मान परदेशी पाहुण्यांना, स्पेनच्या पथकानं फोडली dahi handi. मुंबईत काल dahi handीच्या उत्सवाला गालबोट लागलं. या उत्सवात दोघांचा मृत्यू झालाय तर अनेक जण जखमी झालेत. याची आकडेवारी समोर आली आहे. मानखुर्दमध्ये हंडीचा दोन दोर बांधताना तोल जाऊन बत्तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. त्याचे जगमोहन शिवकिरण चौधरी असं नाव आहे. dahi handi पाहणाऱ्या नऊ वर्षीय रोहन वाळवीचा अचानक बेशुद्ध होऊन मृत्यू झालाय. रात्री नऊ पर्यंतच्या आकडेवारीनुसार एकशे वीस govinda जखमी तर एकशे वीस जखमी गोविंदांपैकी दोघांची प्रकृती ही चिंताजनक आहे.
मुंबईत dahi handi दरम्यान जखमी झालेल्या गोविंदांवर महानगरपालिकेच्या रुग्णालयात मोफत उपचार करण्यात आलाय. पालिका आयुक्त भूषण गगराणींनी तसे निर्देश सर्व रुग्णालयांना दिले आहेत. महानगरपालिकेच्या रुग्णालयांमध्ये निःशुल्क उपचार करण्यात येणार. तसंच dahi handi दरम्यान जखमी झालेल्या गोविंदांची संख्या दर तीन तासांनी आपत्कालीन नियंत्रण कक्षास कळवावी अशी सूचनाही त्यांनी केलेली आहे. एक गाव एक dahi handi म्हणून प्रसिद्ध असलेली अलिबाग तालुक्यातील कुर्डूस गावामध्ये विहिरीवर पंचवीस फूट उंचीवर dahi handi फोडण्याची वेगळी प्रथा आहे. विहिरीच्या शेजारी ही dahi handi पाहण्यासाठी काल प्रचंड गर्दी उसळली होती. ही dahi handi पाहण्यासाठी दरवर्षी हजारोंच्या संख्येनं govinda हे दाखल होतात. वसंतदादा पाटलांची आठवण सांगताना शरद पवारांनी त्यांचं संस्कार कसे सरकार कसं पाडलं याचा किस्सा सांगितला. वसंतदादा पाटलांचं सरकार आम्हीच पाडल्याचं सांगत पवारांनी दहा वर्षांनी नेमकं काय घडलं हेही सांगितलं. दहा वर्षांनी वसंतदादांनी पुन्हा माझ्याकडे राज्याचं नेतृत्व देण्याचा निर्णय घेतला. गांधी नेहरूंचे विचार मजबूत करण्यासाठी वसंतदादा भूतकाळ विसरले आणि विचारांची भूमिका घेतली असं पवार म्हणाले. पुण्यातील एका कार्यक्रमामध्ये बोलताना शरद पवारांनी हे वक्तव्य केलंय. सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूरमध्ये महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील सभागृहाचा उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे उपमुख्यमंत्री ajit pawar, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार jayant patil, रोहित पवार आणि उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील एकाच मंचावर होते. यावेळी पवार काका पुतण्यामध्ये तुफान टोलेबाजी देखील झाली. अजितदादा आता गावकीचा विचार करतात, मात्र भावकीला विसरले. एकत्र असताना भाषणाचं कौतुक करायचे, आपल्याला मार्गदर्शन करत होते असं रोहित पवार यांनी सांगितलं. दरम्यान रोहित पवार यांनी बोलताना बंगला सोडत नसलेल्या धनंजय मुंडे यांच्यावर देखील तोफ डागली. ते म्हणाले की मंत्रिपद गेलं तरी काही जण बंगला सोडत नाहीत, मात्र त्यांनी एन डी पाटलांकडून आदर्श घ्यावा असंही म्हणाले.
अपेक्षा होती की त्यांनी सांगावं की भाषण चांगलं झालं, अजून चांगलं कर. त्यांनी सांगितलं की भाषण चांगलं झालं, पण एक गोष्ट महत्वाची तुला सांगतो. म्हणलं काय? अरे भाषण देत असताना, अधिवेशनामध्ये बोलत असताना तुझ्यावर कॅमेरा असतो, जरा बटणं बिटणं जरा वरपर्यंत लावत जा. म्हणजे एवढं बारकाईने लक्ष त्या काळामध्ये माझ्यावर होतं. आता ते गावकीचा विचार करतात, पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत.
रोहित पवार यांनी भावकी काढून काका ajit pawar यांना डिवचल्यानंतर ajit pawar यांनी देखील भावकीमुळे तू आमदार झालास असं म्हणत पलटवार केला. रोहित पवार आणि उपमुख्यमंत्री ajit pawar इस्लामपूरमधील एका कार्यक्रमाला एकत्र आले असताना राजकीय जुगलबंदी रंगली. रोहित पवार यांनी अजित पवारांवर फटकेबाजी केल्यानंतर jayant patil यांना वाळवा तालुका सहजासहजी वाकत नाही असं म्हणत अजितदादांना अप्रत्यक्ष चिमटे काढले. त्यामुळे चांगलीच शाब्दिक फटकेबाजी देखील रंगली होती.
सूरज चव्हाण यांना पक्षाचे सरचिटणीस
जरा जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली, पोस्टल बॅलेटमध्ये आलाय आपण. त्याच्यामुळं माझ्या कुणी नादी लागू नका.
सूरज चव्हाण यांना पक्षाचं सरचिटणीस केल्यावरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधला एक मोठा गट नाराज असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या कार्यपद्धतीवर दादांना मानणाऱ्या गटाची नाराजी असल्याच्या चर्चा ह्या सध्या सुरू आहेत. लातूरमधील छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयसिंह घाडगे यांना मारहाणीच्या घटनेनंतर सूरज चव्हाण यांना इतक्या लवकर पद दिल्यावरून पक्षातल्या दुसऱ्या फळीतल्या काही महत्त्वाच्या नेत्यांमध्ये अस्वस्थता आहे. पक्षाच्या या नाराज गटाने नाराजी ajit pawar यांच्याकडे देखील व्यक्त केली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीने गोंदियामध्ये मोर्चे बांधणी सुरू केली आहे. praful patel यांनी तिरोडा येथे कार्यकर्ता मेळावा घेतला. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कामाला लागण्याच्या सूचना केल्या. तर यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांना कानमंत्र देखील दिला. आपला पक्ष वाढायला संकोच करायचा नाही, दुसऱ्या पक्षाचा कोणी येत असेल तर त्यांना घ्या, welcome करा. praful पटेलांनी कार्यकर्त्यांना अशा सूचना दिल्या आहेत. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा abp majha.